अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे स्वप्न उद्ध्वस्त. हातातोंडाशी आलेला घास पुन्हा हिरावला.
बोलू गाडी.
मोताळा तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान. शेती पिकांवर पावसाचं थैमान. गेल्या काही दिवसांपासून अवकाळी पावसाने पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या घामाचे पाणी पावसात मिसळून टाकले आहे. हातातोंडाशी आलेला घास पुन्हा हिसकावला गेला असून शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. मोताळा तालुक्यात शनिवारी रात्री उशिरा आणि पहाटेच्या सुमारास अनेक भागात विजांच्या कडकडाटासह पावसाची संततधार सुरू झाली. या अवकाळी पावसाने कापूस, सोयाबीन, हरभरा, ज्वारी, मका तसेच भाजीपाला पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. शेतात काढणीसाठी तयार असलेला कापूस ओलाव्यामुळे काळवंडलाय. सोयाबीनच्या शेंगा फुटून दाणे जमिनीवर पडल्याने उत्पादनात घट येणार आहे. काही भागात साठवून ठेवलेले धान्य, भाजीपाला आणि जनावरांचे चारा देखील ओलाव्याने खराब झालाय. त्यामुळे शेतकऱ्यांवर पुन्हा एकदा संकटाचे ढग दाटले आहेत.
पासून तर कापणीपर्यंत सगळा खर्च शेतकरी करून बसलेला आहे. खत, बीजवाई, बियाणं, वाह्या, फवारे, निंदन, आता कापणी हे सगळं शेतकरी करून बसला आहे. आता हातातोंडाशी आलेला घास हा आम्हा शेतकऱ्यांना घ्यायचा होता, तर निसर्गाच्या अवकृपेनं, शासनाच्या अवकृपेनं या ठिकाणी आमच्याकडे या अतिवृष्टीनं सगळं होत्याचं नव्हतं केलं आहे. हा मका उद्या परवा काढण्याची परिस्थिती होती. त्या मक्यामध्ये गुडघा गुडघा पाणी आहे. आपण पाहत आहे, गुडघ्याभर पाण्यात या ठिकाणी जो मक्याचा गूर मारलेला आहे तो गुडघ्याभर पाण्यात आहे. तो मक्याचं 100% नुकसान झालेलं आहे. रब्बीचा हरभरा या ठिकाणी पेरला होता, त्या हरभऱ्याचं देखील संपूर्ण नुकसान झालेलं आहे. तर शासनाने तात्काळ पंचनामा करून हेक्टरी 50,000 रुपये अनुदान आम्हाला द्यावं. याच्या आधी देखील अतिवृष्टी झाली तर आमच्या मोताळा तालुक्यात फक्त 12 गावांचा समावेश केला, आम्हाला सोडून दिलं, तेव्हा देखील नुकसान झालं, आम्ही काही बोललो नाही. पण आता जर आम्हाला नुकसान भरपाई मिळाली नाही तर शेतकऱ्याचा उद्रेक या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही.